नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर मित्रांनो, दूध कोणी पिऊ नाही राहिलं, दूध कालचं पण शिल्लक आहे. तर बघू शकता इकडं कालचं आहे आणि इकडे आजचं आहे. दूध बंद करावं लागतंय आता, कोणी पित नाही. अरे शिवम, दूध पितो का? हां. तर आज बनती कांद्याची भाजी. तर कांदा तिखट इकडं पहा, हिरोने कसा लावलाय गॉगल.
आग राहिली डोळ्याची बाळाचा. किती काय आग
तर गॉगल लावून मस्त कांदा चिरायचं काम चालू आहे इथं. हे कांद्याची पात.
डोळ्याची आज आग राहिली, झोप नाही.
हां का?
आधीच त्या काय
तर आज कांद्याची भाजी बनती.
बाळाची पण आज झाली ते पा. तिकडे जाय तू. आगो राहिली डोळ्याची लई आग आहेत, तिखट कांदे आहेत, मिरची कमी टाकावं लागली.
अशी कांद्याची पात तर 30 रुपयाला भेटली आहे, खूप महाग भेटली आहे. पहिले कांद्याची पात 10ला कोणी घेत नव्हतं, आजकाल लोक कांद्याची पात खूप खाते.
कांद्याचे काय लई राहायचे, कोणी घ्यायचं नाही.
पहिले कोणीच खायचं नाही आहे ना,
आता लई लोक
आता लय चालते ती कांद्याची पात.
लोकांना आवड राहिली, टेस्ट लागत आहे ना. तिकडे जाय ना, आगो राहिली इथं.
शंभूड. तर अन्वीला जबरदस्त इन्फेक्शन झालं आहे, जबरदस्त ताप आहे. तर अन्वी अजून झोपून आहे. अन्वी कधी बरं होणार तू? गोळ्या औषध घेत नाही बरोबर. शिवम पाय इकडं गॉगल घालून आला. हां हां. तर राईट 9 वाजले इकडे. इकडे चालू आहे कांद्याची पात कापायचं काम. तर भाजीसाठी करू का आता? गॅस बंद झाला असेल, उकडले असते तर बंद करतो.
हा झाले असेल, करा भाजी. मला तिला पोहे बोलू.
तर अंडे उकडले असते तर उकडले, थोड्या वेळ राहू दे.
पोहे नाही भेटले का तुम्हाला? पोहे नाही भेटले?
तर पोहे पण केले. तर इथे पोह्याचा नाश्ता केला आहे. तर पोहे खातो थोडे वाटीभर. जेवण पोहे काय काय खाणार माणूस.
दिदीसाठी केले बाळाला आणि दिदीला नाही.
हां, तर थोडेसेच खातो वाटीभर.
तिला औषध द्यायचे. कांदा पात खाते का मग थोडेसे.
तर मित्रांनो, शेव आणून 1 वर्ष झाले कोणीच खायना, खराब झाले असं फेकून देऊ आता. तर पोहे तसेच खातो आता. तर इकडं पण ती कांद्याची पात. मित्रांनो, या नाश्ता करायला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.